हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या अभिजात मराठी भाषा सन्मान दिनाच्या निमित्ताने आणि सप्ताहाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री राहुल नार्वेकरजी, उपसभापती श्रीमती नीलमताई गोऱ्हे, या मराठी भाषा विभागाचे मंत्री श्री उदय सामंतजी, त्याचप्रमाणे आमचे मंत्रिमंडळातील सहकारी मंगलप्रभात लोढाजी, डॉक्टर मनीषाताई कायंदे, या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले आणि या अभिजात भाषेच्या संपूर्ण प्रवासातले एक अतिशय महत्वाचे प्रवासी डॉक्टर सदानंद मोरेजी, रवींद्र शोभणेजी, प्रदीप ढवळजी, या ठिकाणी उपस्थित श्री महेश मांजरेकरजी, श्री अमिताभ सिंगजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, विशेष रूपाने विविध क्षेत्रात काम करणारे अनेक चांगली मंडळी या ठिकाणी मला दिसते आहेत, विद्यार्थी दिसत आहेत, मराठीवर प्रेम करणारे असे अनेक लोक या ठिकाणी दिसत आहेत. आपल्या सर्वांचं मी अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या मराठी मातीचा लावा कपास टिळा हिच्या संगाने जागल्या दराखोऱ्यातील शिळा, अशा प्रकारे कुसुमाग्रजांनी या मराठी भाषेचं वर्णन केलेलं आहे. आणि आज आपल्या सर्वांकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून केंद्र सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा अधोरेखित झाली आणि या संपूर्ण प्रवासाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण पुन्हा एकदा सर्व लोक एकत्रित आलो. खरं म्हणजे माय मराठीचा सन्मान हा आपल्या सर्वांचा सन्मान आहे. अनेक शतकं गावातून घरातून ज्या ओव्या गायला गेल्या त्या माऊलीचा हा सन्मान आहे. रामप्रहारी येणाऱ्या वासुदेवांचा हा सन्मान आहे.
देवळातून गुंजणाऱ्या आरतीचा, भजन कीर्तनाचा हा सन्मान आहे. संत परंपरेचा, शाहिरांच्या पोवाड्याचा हा सन्मान आहे. संत ज्ञानेश्वरांच्या भावार्थ दीपिकेपासून तर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वचिंतनापर्यंत सर्वच आमच्या विचारवंतांचा हा सन्मान आहे. आणि म्हणूनच आज आम्ही अतिशय गौरवाने सांगतो की आमची मराठी भाषा ही कालही अभिजात होती, आजही अभिजात आहे आणि उद्याही अभिजात राहील. आणि आता त्याला राजमान्यता मिळाली आहे याचा खऱ्या अर्थानं आपण सगळे गौरव करतो. आपल्याला कल्पना आहे की देशातली चौथी आणि जगातली 10वी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा ही आपली मराठी भाषा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मराठी भाषा ही का महत्त्वाची आहे, ती कशी टिकली आहे, या संदर्भात मोरे सरांनी अनेक गोष्टी आपल्याला सांगितल्या. पण आज मला असं वाटतं की एक त्यातली अतिशय गौरवाची गोष्ट काय आहे तर देशातल्या एकूण ग्रंथालयांपैकी 25% ग्रंथालय एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे ही जी काही या ठिकाणी साहित्याची गोडी, आवड, विचारांची आवड ही जी मराठी माणसाने जोपासली आणि ती पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे खऱ्या अर्थानं आपली मराठी भाषा जी आहे ही सातत्याने या ठिकाणी समृद्ध होत राहिली आहे. आणि सर्वाधिक कोश किंवा वाङ्मय कोश ज्याला आपण म्हणू शकतो अशा प्रकारे जर कुठल्या एका भाषेमध्ये देशात असतील तर ते आपल्या मराठी भाषेमध्ये आहे. हीही आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. एक अजून गोष्ट जी मराठी भाषेला इतर भाषांपेक्षा वेगळेपण देते ती म्हणजे मराठी भाषेत होणारी साहित्य संमेलनं.
हॅलो, चॅनल वनला बघ, झूम लावलाय. आवाज एकदम कमी ठेवलाय.
अनेक भाषांची 1, 2, 3 साहित्य संमेलनं होत असतील, मराठीमध्ये 200हून अधिक साहित्य संमेलनं प्रतिवर्षी होतात.
स्पीकर तिथे नाही ऑडिओ ओके ना? आता ओके आहे वनचा घे.
म्हणजे भाषेच्या विविध अंगांना, विविध ढंगांना, अगदी प्रमाण भाषेपासनं बोली भाषेपर्यंत, झाडी बोलीपासनं तर विद्रोही संमेलनापर्यंत सर्व प्रकारच्या विचारांना प्रतिपादित करणारी अशा प्रकारचे विविध व्यासपीठ उपलब्ध करून देणारी ही एकमेव अशा प्रकारची आमची मराठी भाषा आहे.
हॅलो, वनचा घे, वनचा. ऑन एअर आहे काय? ऑन एअर आहे काय? हां, तिकडं आपण ट्रायबल टाकले ना तिथे.
आणि सगळ्यात महत्वाचं की आज डिजिटल जगामध्ये असतानाही आमच्या प्रत्येक, काय झालं बाबा, माझा आवाज आमच्या प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये करोडो करोडो रुपयाच्या साहित्याची, पुस्तकांची विक्री आजही होते.
तिकडे माईक
अशा प्रकारे या मराठी साहित्य संमेलनाला जिवंत ठेवणारा, त्याचं जिवंतपण जपणारा अशा प्रकारचा आमचा अतिशय रसिक अशा प्रकारचा श्रोता वर्ग, असा आमचा अभ्यासक असा वर्ग या मराठीमध्ये आजही असल्यामुळे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की आपली ही मराठी जी आहे ही एक अतिशय, ज्याला आपण आधुनिक अशा प्रकारची भाषा म्हणू शकतो, अशा प्रकारे ही भाषा आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यात दुसरं महत्त्वाचं असं आहे की साहित्यासोबतच आपण जर बघितलं असेल तर आज देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या भाषांचं जे थिएटर होतं त्याच्यामध्ये आता काही प्रमाणात आपल्याला वेगवेगळ्या भाषांमध्ये कुठेतरी शिथिलता आलेली दिसते किंवा त्याचा प्रभाव कमी होताना दिसतो. पण मराठी रसिकांनी आमचं थिएटर जे आहे, अर्थातच नाट्यकर्मींनी देखील हे अतिशय चांगल्या प्रकारे जोपासलेलं आहे. आणि आज देशातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जर विचारलं ज्याला याच्यामध्ये रस आहे तर तो असं म्हणतो की जेवढं समृद्ध मराठी थिएटर आहे तेवढं इतर दुसरं कुठलंही नाही. आमच्या मराठी नाट्यकर्मींनी ज्या प्रकारे हे जोपासलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इतकी विविधता आणली आहे, त्याच्यात इतकं वेगळेपण आणलेलं आहे, त्याच्यामध्ये तंत्रज्ञानही आणलेलं आहे, पण त्याचा जो एक अभिजातपणा आहे तो मात्र कुठेही आपण कॉम्प्रोमाइज होऊ दिला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की जी मराठीला इतरांपेक्षा वेगळं त्या ठिकाणी ठरवते. आज आपण या निमित्ताने खूप चांगले काही कार्यक्रम घेतलेले आहेत. मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आपण विशेष टपाल तिकीट आज या ठिकाणी आणि एन्व्हलप हा आपण त्याचं अनावरण केलंय. मी भारत सरकारचे आणि पोस्ट विभागाचे आभार मानतो, कारण शेवटी पोस्ट तिकीट किंवा एन्व्हलप निघणं ही एक प्रकारे त्या दिवसाचं महत्त्व, त्या घटनेचं महत्त्व ठरवणारी गोष्ट असते, कारण ती आपल्या देशाच्या इतिहासामध्ये आणि आपल्या इतिहासाच्या जो काही आपण रेकॉर्ड ठेवतो त्याच्यामध्ये ती अंकित होत असते. आणि म्हणून हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा विषय आज या ठिकाणी झालाय. आणि त्यासोबत अभिजात मराठी हा OTT platform आज सुरू झालेला आहे. या संपूर्ण अभिजात मराठीच्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण आपल्याला एक असा प्लॅटफॉर्म आवश्यक आहे. आज सर्वात जास्त कन्झम्पशन हे डिजिटल आहे आणि डिजिटल स्पेसमध्ये जर आपल्याजवळ असा प्लॅटफॉर्म नसेल तर कुठेतरी आपल्यावर अन्याय होईल, आपल्या भाषेवर अन्याय होईल. आणि म्हणून डिजिटल स्पेसमध्येही आपल्या क्रिएटिव्हिटीला, आपल्या सृजनशीलतेला जागा असली पाहिजे. या दृष्टीनं हा अतिशय चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि मी सर्वांना विनंती करेन, आपण सगळे डिजिटल प्लॅटफॉर्म्स ब्राउज करत असतो, सगळ्यांनी आवर्जून या प्लॅटफॉर्मवर गेलं पाहिजे. आणि आपण जर इतर प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करत असू तर हाही प्लॅटफॉर्म सबस्क्राईब केला पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने आपल्या सर्वांना मी या निमित्ताने करतो आहे. आणि यासोबत मगाशी सांगितलं मी, याच्या आधी हेमांगी या विशेषांकाचं लोकार्पण झालंय, एक संदर्भ ग्रंथालयाची माहिती पुस्तिका झाली आहे, आकाशवाणीवरील मुलाखतीच्या पुस्तकांचं प्रकाशन झालंय. आणि मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की विभाग कसा चालवावा किंवा कसा चालतो या संदर्भातलं ही एक पहिली पुस्तिका आपण ही मराठी भाषा विभागाने काढलेली आहे. त्याबद्दल मी तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. पण भविष्यात लोकांना मार्गदर्शन व्हावं याकरता एक अजून पुस्तक काढा, विभाग कसा चालवू नये, म्हणजे मग काही लोकांना त्याची भविष्यात आवश्यकता पडू शकते. कारण आपण मध्यंतरीच्या 2.5 वर्षात बघितलं विभाग कसा चालवू नये हे त्याचे अनेक उदाहरणं आपल्या समोर आले. तर भविष्यात कोणी अशा प्रकारे करू नये, तर तेही आपल्याला जबाबदारी मी देतो की आपण निश्चितपणे ते काम देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारे कराल. आणि त्यांनी काही मागण्या देखील माझ्याकडे केलेल्या आहेत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही काळजी करू नका. मराठी भाषेकरता रिसोर्सेसची कधीही कमतरता आपलं सरकार पडू देणार नाही. तुम्हाला जिथे लोक अपॉइंट करायचे आहेत लोक अपॉइंट करा, तुम्हाला नवीन व्यवस्था करायची असेल त्या नवीन व्यवस्था करा. आणि मला तसं काही चिंता नाही आहे. मराठी भाषा विभागाच्या मंत्र्यांनी जर कुठलीही मागणी केली तर मी तात्काळ उद्योग विभागाच्या मंत्र्यांना सांगतो की गुंतवणूक वाढवा. गुंतवणूक वाढली की आपल्याकडे पैसे परत येतात. त्यामुळे आता तुम्ही मराठी भाषा विभागाचे मंत्री म्हणून या ठिकाणी जी मागणी केली आहे, इथनं बाहेर गेल्याबरोबर तुम्हाला उद्योग मंत्री म्हणून तुम्ही नेमकं काय करायचं आहे ती मागणी पूर्ण करण्याकरता हे मी सांगेन. पण गमतीचा भाग वेगळा ठेवला तरी मला असं वाटतं की आपल्या भाषेकरता आपल्याला जे जे करता येईल ते केलं पाहिजे. कारण भाषा ही एक असं माध्यम आहे की जी आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवते. आणि म्हणूनच मी नेहमी असं म्हणतो की आपल्या देशातली कुठलीच भाषा मरू नये. आपल्या देशामध्ये इतकं वैविध्य आहे, प्रत्येक भाषेने काहीतरी आपल्याला सांस्कृतिक अशा प्रकारची ठेव दिलेली आहे. आपल्या सांस्कृतिक उत्थानात प्रत्येक भाषेचं महत्व आहे. त्यामुळे स्वभाषा, मातृभाषा इतर जिवंत ठेवलीच पाहिजे, पण इतरही भाषांना आपल्याला कशा प्रकारे त्या ठिकाणी जिवंत ठेवता येईल, इतर भाषांनाही आपल्याला कशा प्रकारे प्रेम देता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण ही जी विविधता आहे त्या विविधतेनेच आपला देश हा खरं म्हणजे एकात्मिक एकतेमध्ये राहिलेला आहे. इतक्या प्रकारची विविधता असताना अनेक गोष्टी आपल्याला जोडणाऱ्या आहेत. त्या जोडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत या जोडणाऱ्या गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर त्याकरता आपली समग्र संस्कृती ही आपल्याला समजून घ्यावी लागेल आणि त्याकरता भाषा हे एक अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे. आणि आज तर आपल्याला माहिती आहे की डिजिटल युगामध्ये खरं म्हणजे एक प्रकारे भाषेची बंधनं तुटून पडतायत. कारण आज केंद्र सरकारने भाषिणीसारखं जे ॲप तयार केलेलं आहे, या ॲपने सायमल्टेनियसली मी मराठीत बोलतोय तर माझे जे मत आहेत की माझं जे भाषण आहे, माझ्या ज्या भावना आहेत त्या मराठी जनांना तर कळतीलच, पण त्याच वेळी 14 वेगवेगळ्या भाषांमध्ये सायमल्टेनियस माझ्याच आवाजातलं त्याचं ट्रान्सलेशन हेही AIच्या माध्यमातून आज करता येणं शक्य झालेलं आहे. त्यामुळे भाषेमुळे आता एखाद्या संस्कृतीला किंवा एखाद्या विचाराला किंवा एखाद्या अभिजात अशा प्रकारच्या विचाराला आता यापुढे थांबवता येणार नाहीये. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन या सगळ्या स्पर्धेमध्ये आपली मराठी कशी पुढे राहील, जसं मी मागच्या काळात बोललो होतो आणि काही लोकांनी ते केलं की आता एवढं मोठी साहित्याचा ठेवा आपल्याकडे हजारो हजारो पुस्तकांची, ग्रंथांची निर्मिती होते, पण त्यातलं नेमकं काय कोणापर्यंत पोचलं पाहिजे, त्यातलं सगळ्या गोष्टी कशा पोचवता येतील किंवा असे अनेक प्रश्न आपल्याकडे असतात. पण आता लोकांनी त्याच्या संदर्भात एक LLM तयार करून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून त्याचा एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे की ज्या प्लॅटफॉर्मवर चॅटबॉटच्या माध्यमातून आपल्याला नेमकं कोणाचा ग्रंथ पाहिजे, कसा ग्रंथ पाहिजे, कुठल्या विषयावर ग्रंथ पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला मिळवता येतील. अशा प्रकारचा तंत्रज्ञानाचा उपयोग हा भाषेला आणि आपल्या साहित्याला पुढे नेण्याकरता करणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तंत्रज्ञान प्लॅटफॉर्म देऊ शकतो, तंत्रज्ञान विचार देऊ शकत नाही. विचार आपल्याकडे आहेत, प्लॅटफॉर्म जर आपल्याला मिळाला तर ते विचार आपण शेवटच्या माणसापर्यंत निश्चितपणे नेऊ शकतो. आणि म्हणूनच आज मराठीला ज्ञानभाषा बनवण्याचा जो आपला प्रयत्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटी एखाद्या व्यवस्थेमध्ये एखादी जी भाषा आहे त्या भाषेमध्ये काही लोक हे काम करत असतात की ती भाषा प्रमाण भाषा कशी असली पाहिजे, त्या भाषेतलं जे सौंदर्य आहे तो कसं आपल्याला टिकवता आला पाहिजे, ते महत्त्वाचं आहेच. पण त्यासोबत बोलीभाषा किंवा त्या त्या युगातली जी काही व्यवस्था असते त्या व्यवस्थेला अनुरूप भाषा होणं हे देखील महत्त्वाचं असतं. कारण व्यवस्थेअनुरूप जर भाषा बदलली नाही तर ती भाषा हळूहळू व्यवहारातनं बाहेर होते. त्यामुळे व्यवहार कुशल अशा प्रकारची भाषा असणं हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेवटी अभिव्यक्तीची जी काही साधनं आहे, आज आपली नवीन पिढी आहे, या नवीन पिढीला ज्या प्रकारची अभिव्यक्ती अपेक्षित आहे त्या अभिव्यक्तीची भाषा देखील मराठी कशी करता येईल हा आपल्याला प्रयत्न केला तर आपण नवीन पिढीला मराठी भाषेशी जोडू शकू. एकदा गोडवा लागला की मग आपण अभिजात भाषेकडे किंवा गोडवा लागल्यानंतर प्रमाण भाषेकडे आपण त्यांना निश्चितपणे वळवू शकतो. आणि प्रत्येकाने प्रमाण भाषेत बोललंच पाहिजे याची काही आवश्यकताही नाही, कारण शेवटी आपली भाषा समृद्ध जी झाली आहे ती आपल्या भाषेतल्या उपभाषांमुळे किंवा त्या भाषेमध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या एक स्ट्रीम्स आपल्याला पाहायला मिळाल्या त्यामुळे, त्या धारांमुळे आपली भाषा अधिक समृद्ध झाली आहे. म्हणून मला असं वाटतं आहे त्या भाषेमध्ये, आहे त्या व्यवस्थेमध्ये आणि ज्याला जी समजते त्या प्रकारच्या भाषेमध्ये मराठी आपल्याला कशी आणता येईल याचाही प्रयत्न हा पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे करूया. आणि त्याही दृष्टीनं मराठी भाषा विभाग हा पुढाकार घेईल. आणि मग त्याचाच एक भाग म्हणून हा जो काही मराठी दूत अशा प्रकारचा आपण कार्यक्रम हातामध्ये घेतलाय, मला असं वाटतं की हे जे काही दूत आहेत ते दोन प्रकारचे तुम्ही केले पाहिजे. एक तर तुम्ही सांगितलं कुठल्या प्रकारचे आम्ही करू, पण दुसरे काही दूत हे केवळ आमची जी काही युवा पिढी आहे या युवा पिढीशी त्या ठिकाणी संपर्क थाटण्याकरता, त्यांच्याशी कनेक्ट होण्याकरता आपण जर काही दूत तयार केले तर ते अधिक मला असं वाटतं चांगल्या प्रकारे होईल. पण आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. ज्या भाषेने खऱ्या अर्थानं या देशाला एक मोठी संस्कृती दिली, ज्या भाषेनं मोठा विचार दिला, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर एक वर्ष आपण पूर्ण करतो आहोत. आणि अभिजात भाषाचा दर्जा मिळाल्यानंतर अनेक लोकांनी अनेक प्रश्न विचारले होते, कशा करता, काय काय होणार. खरं म्हणजे त्याचं पहिलं उत्तर तर आपण हेच दिलं की JNU सारख्या एका मोठ्या विद्यापीठामध्ये ज्यावेळी त्या ठिकाणी मराठीचं अध्यासन सुरू झालं आणि मराठीचा अभ्यास हा दिल्लीतल्या JNU विद्यापीठात मराठी भाषा अभिजात भाषा झाल्यामुळे सुरू झाला. मला असं वाटतं की तेच खरं उत्तर आहे. आता देशातल्या सगळ्या विद्यापीठांपर्यंत ही भाषा आम्ही कशी पोचवू शकू हा प्रयत्न येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. मराठी भाषा विभागाचं उत्तम काम केल्याबद्दल अतिशय मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.